श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. शिवभक्त हो, आज पुन्हा एकदा शिवपुराणातील तसेच आध्यात्मिक पुराणातील महत्त्वपूर्ण माहिती आणि उपाय घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती जाणून घेणार आहोत ती खास करून सोमप्रदोष निमित्त असणार आहे. आपल्याला जर मानसिक त्रास असेल, मानसिक तणाव असेल, तो आपल्या माणसामुळे असेल, बाहेरच्या माणसामुळे असेल किंवा आपल्या घरामध्ये नवरा बायकोचे जमत नसेल, मुलं ऐकत नसते, सासू सुनेचे जमत नसेल, मनामध्ये तर खूप गोष्टी आहेत, मनामध्ये करायचं आहे, पण जेव्हा करण्याची वेळ येते त्यावेळेस शरीर साथ देत नाही, कुठेतरी सतत थकवा आल्यासारखा वाटतो, पैसा येतो पण तो आजारपणाला जातो आणि वर्षानुवर्ष आहे त्याच परिस्थितीमध्ये आपण आहोत, पुढे जाण्याचा मार्ग मिळत नाही. अशा वेळेला सोमप्रदोषला केलेले हे उपाय, सोमप्रदोषला केलेली सेवा आपल्याला आपल्या आयुष्यातील प्रत्येक संकटातून बाहेर काढण्याची क्षमता ठेवते. फक्त दरवेळी सांगते त्याप्रमाणे श्रद्धा ठेवा, विश्वास ठेवा. कुठलीही गोष्ट करत आहात तर या गोष्टीने, या उपायाने माझा बेडा पार होणार खरंच आहे, या संकटातून बाहेर निघणारच आहे, हा विश्वास तुम्ही मनामध्ये ठेवा. त्यासोबतच आपले कष्ट सुरू ठेवा आणि आपले जे काही काम आहे ते प्रामाणिकपणे करा. मैत्रिणींनो, 17 नोव्हेंबर कार्तिक महिन्यातील सोमप्रदोष व्रत आहे. सोमवार आणि सोमप्रदोष हे महादेव शिवशंकरांना समर्पित असल्याने या दिवशी केलेले शिवपूजन, नामस्मरण, शिवमंत्राचा जप अतिशय लाभदायक मानला जातो. प्रदोष प्रत्येक महिन्याच्या दोन्ही पक्षामध्ये म्हणजे शुद्ध आणि वद्य त्रयोदशी तिथीला पाळले जाते. हे व्रत भगवान शिवाला समर्पित आहे. प्रदोष व्रत तिथी ही सोमवारी येते तेव्हा त्याला सोमप्रदोष व्रत म्हणतात. या दिवशी व्रत करून यथासांग शिवशंकराची पूजा केली जाते. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. या व्रतामुळे आनंद, शांती आणि कल्याण होते असे देखील मानले जाते. व्रत करणाऱ्या व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. त्यामुळे या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमप्रदोषच्या दिवशी तुम्ही उपवास नाही केला तरीही चालेल, पण या दिवशी लावा फक्त एक दिवा. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन साक्षात महादेव हे तुमच्यावरती प्रसन्न होतील आणि तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल. तर असा हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर पहा, सोमप्रदोष हा जो दिवस आहे तर हा भगवान महादेव माता पार्वती यांना समर्पित आहे. या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होते. भगवान महादेव हे अत्यंत भोले देवता आहेत, तर त्यांची मनोभावे आपण पूजा केली तर आपल्यावरती खूप लवकर प्रसन्न होतात आणि म्हणून या दिवशी आपण भगवान शिवाची पूजा करून काही उपाय जे आहेत तर केले जातात. उद्या आपल्याला एक ठिकाणी दिवा लावायचा आहे. दिवाला ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक मानले जाते.
शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा मानला जातो. अज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे आपल्या जीवनामध्ये ज्ञानाचा प्रकाश येतो. तसेच जर उद्या या ठिकाणी आपण दिवा लावला तर घरात सुख समृद्धी येते, तसेच घरामध्ये लक्ष्मी कायम स्थिर राहते. जर घरामध्ये कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, सतत पैशाच्या अडचणी येत असेल, भरपूर असं कर्ज तुमच्यावरती असेल, त्या कर्जातून तुम्हाला लवकरात लवकर मुक्ती हवी असेल किंवा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला त्रास होत असेल आणि ती व्यक्ती शत्रू असेल, त्या व्यक्तीमुळे तुमच्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी अडथळे येत असेल किंवा एखादा गुपित शत्रू आहे तो तुमच्यावरती गुप्त वार करत असेल तर असा शत्रू त्रास, शत्रुदोष नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. तसेच तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे. आता प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही इच्छाही असते आणि आपली प्रत्येक इच्छा पूर्ण व्हावी असे प्रत्येकाला वाटत असतं आणि म्हणून आपली इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण आपल्या आयुष्यामध्ये अनेक प्रयत्न, कष्ट देखील करत असतो. परंतु प्रत्येक वेळी कष्ट आणि प्रयत्न करूनही आपली इच्छा पूर्ण होतेच असं नाही, तर आपल्या कष्टासोबत आणि आपल्या मेहनतीसोबतच आपल्याला नशिबाची साथ असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर आपल्याला आपल्या नशिबाची साथ असेल तर आपले कोणतेही कष्ट किंवा कोणतेही प्रयत्न हे कधीच वाया जात नाहीत आणि म्हणून विशेष स्थितीवरती काही महत्त्वाचे आणि प्रभावी उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. तर आज आपण आता काही उपाय पाहणार आहोत. एखाद्या व्यक्तीने नियम बनवला की मला सोमप्रदोषपासून 12 प्रदोष एक नियम बनवला की बाबा भोलेनाथ एक कमळाचे फूल अर्पण करेन. जर तुम्हाला कमळाचे फूल मिळाले नाही तर फक्त एक कमलगड्डा दुकानामध्ये कुठेही मिळून जाईल, तर तो एक कमलगड्डा देवादिदेव महादेवाला सोमवार प्रदोष दिवशी अर्पण केला तर त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये कितीही दरिद्री असेल आलेली असेल, त्या व्यक्तीचा व्यापार चालत नसेल, व्यवसाय चालत नसेल, नोकरीमध्ये पाहिजे असे यश मिळत नसेल, तो कितीही परिस्थितीने मारलेला व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीने सोमप्रदोषपासून 12 प्रदोषला एक नियम बनवला. प्रत्येक प्रदोषला जर कमळाचे फूल मिळाले तर कमळाचे फूल, नाही मिळाले तर कमलगड्डा अर्पण करून एक लोटा जल अर्पण केल्याने एक वर्षाच्या आत त्या व्यक्तीला पाहिजे ती नोकरी, व्यवसाय, उद्योग, प्रगती मिळते, इच्छा प्रत्येक पूर्ण होते. एखाद्या व्यक्तीचा ग्रह खराब असेल, कुठलेही काम करायला गेल्यानंतर ते काम पूर्ण होत नसेल, सतत कामामध्ये अडथळे येत असतील, एक काम सुरू केल्यानंतर दुसरे काम करण्यासाठी गेल्यानंतर पहिले काम बिघडलेले असेल, असे घडत असेल तर सोमवारच्या प्रदोषपासून सलग 11 सोमवार रोज सकाळी आपल्या घरातून एक शुद्ध लोटा जल घेऊन भगवान शिवशंकरांना समर्पित करा. प्रदोष काळामध्ये भगवान शिवशंकरांना एक धोत्र्याचे फळ अर्पण करा. असे केल्याने त्या व्यक्तीचे सर्व ग्रह प्रबळ बनतात. सोमप्रदोषच्या दिवशी प्रदोष काळामध्ये शिवलिंगासमोर किंवा शुभ मंदिरात 8 दिशांना 8 दिवे लावणे अत्यंत शुभ मानले जाते. सोमप्रदोषच्या दिवशी ही पूजा विधिपूर्वक आणि श्रद्धेने केल्यास भगवान शिव लवकर प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा पूर्ण करतात, अशी धार्मिक मान्यता आहे. सोमप्रदोषच्या दिवशी थोडेसे कच्चे दूध आणि काळे तीळ पाण्यामध्ये मिक्स करा आणि हे जल भगवान शिवशंकरांना अर्पण करा.
असे केल्याने पूर्वजांच्या आत्म्यांना शांती मिळते आणि पितृदोषापासून मुक्ती मिळते असे मानले जाते. असे केल्याने पैशाच्या आवकाचे नवीन मार्ग उघडतात. बघा, आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे. सकाळी 9:30च्या अगोदर हा एक दिवा आहे तर तो तुम्हाला लावायचा आहे. सकाळी लावणार असाल तर सकाळी 9:30च्या अगोदर लावायचा आहे आणि जर सायंकाळी तुम्ही हा दिवा लावणार असाल तर प्रदोष काळामध्ये तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. जेव्हा सोमवारी प्रदोष येतो तेव्हा त्या प्रदोषच्या दिवशी भगवान महादेवांची पूजा ही प्रदोष काळामध्ये केली जाते, म्हणून त्या वेळेमध्ये सुद्धा तुम्ही हा दिवा लावू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला उद्या लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे. तुमच्या देवघरातील देवांची पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे. देवघरामध्ये शिवलिंग असेल तर शिवलिंगावरती सुद्धा तुम्हाला जलाभिषेक करायचा आहे. शिवलिंगावरती तुम्हाला बेलाचे पान, बेलाचे फळ, धोत्र्याचे फळ असेल तर अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्ही हा उपाय करू शकता. हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तर हा उपाय तुम्हाला मंदिरामध्येच करायचा, जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, कारण मंदिरामध्ये सकारात्मक लहरी जास्त असतात तर त्या खूप असतात. जेव्हा आपण तिथे उपाय करतो तेव्हा त्या उपायाचं फळ आपल्याला 100% प्राप्त होतं. उपाय करण्यासाठी तुम्हाला थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे. त्या कणकेमध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची आहे आणि यानंतर आता कणकेचा पंचमुखी म्हणजे पाचमुखी दिवा तुम्हाला तयार करायचा आहे आणि या दिव्यामध्ये तुम्हाला 5 दिशेला 5 वाती लावायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप घालायचं आहे, तूप नसेल तर मग तुम्हाला तेल घालायचं आहे. यानंतर ना एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहे. त्या तांदळावरती हा जो दिवा आहे तर तो हा आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर ना एक तांब्याचा कलश भरून घ्यायचा आहे. त्या कलशामध्ये तुम्हाला थोडं शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे. यानंतर ना त्यामध्ये थोडेसे काळे तीळ आणि गाईचं कच्चं दूध टाकायचं आहे. पांढरी फुले असेल तर ती घ्यायची आहेत, बेलपत्र घ्यायचं आहे आणि सगळ्यात वस्तू घेऊन तुम्हाला महादेवांच्या मंदिरात जायचं आहे. गेल्यानंतर ना हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा तुम्ही प्लेटमध्ये ठेवला पाहिजे असं नाही. थोडेसे तांदूळ तुम्ही जर घेऊन गेले आणि शिवलिंगाजवळ ते तांदूळ ठेवले आणि त्यावरती हा दिवा ठेवून तुम्ही प्रज्वलित केला तरीसुद्धा चालेल. यानंतर ना हे जल आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. धोत्र्याचे फळ असेल, फूल असेल किंवा बेलाची पानं असेल तर तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचे आहेत. आणि यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान महादेवांना तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्हाला सांगायची आहे. इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची आहे किंवा तुमच्या आयुष्यामध्ये ज्या काही अडचणी असेल त्या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तिथेच तुम्हाला महादेवांच्या मंदिरामध्ये बसून 108 वेळा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे. जर तुम्हाला महामृत्युंजय मंत्र जप करणे शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि पुन्हा एकदा महादेवांना तुमची इच्छा सांगून तुम्हाला घरी यायचं आहे. तर अशा पद्धतीने हा दिवा आहे तर तो उद्या आपल्या प्रदोषाच्या दिवशी शिवमंदिरामध्ये लावायचा आहे. आता जर तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जाणे शक्य नसेल, तुमच्या घराजवळ मंदिर नसेल तर मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जे शिवलिंग आहे तर तिथे हा दिवा लावायचा आहे आणि तिथेच ही जी सेवा आहे तर ती तुम्हाला मनोभावे करायची आहे. प्रत्येकाला मंदिरात जाणे जमते असे नाही, म्हणून तुम्ही हा उपाय घरच्या घरी शिवलिंगावरती प्रदोष काळामध्ये केला तरीसुद्धा चालेल. भक्तांना भगवान शिव हे भोले शंकर आहे, ते आपल्या भोळ्या भक्तांची मनोभावे केलेली सेवा नक्की मानून त्यांची इच्छा पूर्ण करतात. तर अशा पद्धतीने एक छोटासा उपाय जो आहे तो उद्याच्या दिवशी म्हणजे सोमप्रदोषच्या दिवशी करायचा आहे.
ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला एक लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. धन्यवाद.